नमस्कार, आपण बघत आहात R K S news.
R K S news मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया या बातमीचे सविस्तर वृत्तांत.
दि बारा जानेवारी दोन हजार पंचवीस श्रीरामपूर लोकमान्य टिळक वाचनालय, जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानतर्फे स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीचे औचित्य साधून रक्तदान यज्ञाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उपस्थित राहून रक्तदात्यांचे आभार मानले व संस्थानाच्या समाजोपयोगी कार्यक्रमाला सदिच्छा दिल्या. यावेळी श्रीरामपूर नगरपरिषदेचे माजी उपनगराध्यक्ष श्री करणदादा ससाणे, शिर्डी संस्थानचे माजी विश्वस्त श्री सचिन गुजर, अहमदनगर जिल्हा काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष श्री माऊली मुरकुटे, श्रीरामपूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती श्री सुधीर नवले आदींसह अनेक मान्यवर व पदाधिकारी उपस्थित होते. आर के एस न्यूजसाठी ब्युरो रिपोर्टर शफीक शेख.
अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी आर के एस न्यूज चॅनलला लाईक व सबस्क्राईबर करा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क क्रमांक सत्याहत्तर पंचेचाळीस अठ्ठ्याऐंशी झिरो सातशे बहात्तर आणि ब्याण्णव पंचवीस एकोणसाठ अडुसष्ट झिरो दोन.